रात्रीच्या दोन वाजता आझाद मैदानावरती एक टिप्पर येतं आणि खडी रचवून जातं. खऱ्या अर्थानं ज्या आझाद मैदानावरती मनोज दादा जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत तिथे पाणी साचतंय आणि मराठ्यांनी विचार केला की या मैदानाची डागडुजी केली पाहिजे, कारण आझाद मैदानाची ही डागडुजी करताना पहिलाच प्रसंग असेल की ज्या ठिकाणी उपोषणाला बसलेले बांधव स्वतः आझाद मैदानाची डागडुजी करतायत. खऱ्या अर्थानं आझाद मैदानाची डागडुजी करत करण्याची दानत जर कुणात असेल ती फक्त मराठ्यांत आहे, कारण आंदोलन करत असताना कुठेही हुजरेगिरी करायची नाही, पण आपल्याला ज्या काही समजा समाजासाठी काहीतरी देणं लागतं ते काम आपण केलं गेलं पाहिजे. आणि आम्ही आझाद मैदानाच्या ठिकाणी या ठिकाणी जर बघितलं ही खडी पांगवतानाची सर्व दृश्य रात्री दोन वाजताची आपल्याला पाहायला मिळतात. बाजूला मनोज जरांगे पाटील आहेत, एका साईडला सर्व पत्रकार आपल्याला पाहत आहेत आणि ही दानत आहे मराठ्यांची. आणि हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचो. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ.